तो मी एका पॉइंटला खूप चिडले. माझा भाऊ सतत येऊन मला सांगत होता की अरे तो आलाय बाहेर, चल वरात आलीये. मी ओरडले त्याच्यावर, म्हणलं नाही त्यांना थांबायला सांग. तो गेला बाहेर, त्यांनी अमितला सांगितलं की अरे तिला अजून एक 10-15 मिनिटं लागतील. अमित घोड्यावरून उतरला, अमितनी त्याच्या सगळ्या मित्रांना परत बोलवलं आणि तो म्हणला नाही आपण नाचूया, एक 10-15 मिनिटं नाचूया, असं त्यांनी स्वतः नवरदेवांनी सगळ्यांना नाचवलं तिथे.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच कलर्स मराठीवर आपल्या भेटीला एक नवी कोरी मालिका येते आणि त्या मालिकेमध्ये त्या दोन व्यक्तींच्या आयुष्यामध्ये नियतीने एक वेगळाच खेळ मांडला आहे आणि तोच खेळ काय आहे हे आपल्याला मालिकेतून बघायला मिळणार आहे. माझ्याबरोबर आहे रश्मी आणि अशोक. हाय,
हॅलो, नमस्कार.
हॅलो,
नमस्कार, कसे आहात दोघं?
एकदम एकदम मस्त मस्त.
मस्त,
खूप खूप स्वागत आहे दोघांचं कलाकृती मीडियावर. आणि रश्मी, मला एक ना इथे आल्याला जेव्हा मला कळलं की सेट इकडे आहे, मला एक योगायोग भारी जाणवला. अमितची आधीची जी सिरियल होती कन्यादान, तिचा सेट पण इथेच होता आणि आता तू पण इकडेच काम करणार आहेस.
करेक्ट. मज्जा येते मला. आणि एक गमतीशीर किस्सा सांगते. तेव्हा ना जेव्हा तो इथे शूट करत होता तेव्हा मी त्याला फोन करायचा आणि बऱ्याचदा ना त्याचा फोन लागायचा नाही. मी त्याच्या वैतागायचा, मी अरे तुझा फोन का नाही लागत, फोन का नाही लागत? तो म्हणायचा अगं रश इथे नेटवर्क नाहीये. तर आता ते उलटं होतंय, आता मी इथे असते आणि मग तो म्हणतो कळलं कळलं तेव्हा मी का माझा फोन लागत नव्हता. तर ते सगळे मज्जा येते मला आता इथे शूट करताना.
आणखी एक योगायोग आहे, म्हणजे जेव्हा अमितचं इथे लग्नाचा सिक्वेन्स शूट होता तेव्हा माझं इथे ऑडिशन सुरू होतं.
काय? हो करेक्ट.
ओ
तर माझ्या आधी अमितची आणि याची भेट झाली होती.
ओ नाईस. <laughs> आता इथे येण्याचा किस्सा तर मला कळलेलाच आहे, पण सुरुवात दोघं जण एकमेकांना भेटलात तेव्हाच काय एक पहिलं कसं झालेलं दोघांचं एक इंटरॅक्शन?
जसं मगाशी मी म्हटलं की रश्मी फार विचार करून ती माणसं आयुष्यात जोडते किंवा थोडासा थोडासा वेळ घेते.
हा, विचार करण्यापेक्षा मला थोडा वेळ लागतो जेल व्हायला.
म्हणजे सुरुवातीला जेव्हा ती मला भेटली तर हॅलो मी rashmi anpat असं तिचं होतं, पण आता अरे कसं आहेस, काय कधी आला, जेवलास खाल्लास का वगैरे हे सगळं म्हणजे छान झेलप होते ती.
मला सांग रश्मी, कितवा लग्न आहे आता हे?
अरे बापरे, खरंच का प्रश्न आहे हा. मला वाटतं 6वं 7वं लग्न असेल.
प्रत्येक वेळेला जेव्हा लग्नाचा सिक्वेन्स येतो किंवा कळतं की आता लग्नाचा ट्रॅक सुरू होणार, पहिला विचार मनामध्ये काय होतो मला खरं खरं सांग.
खरं सांगू, मला ना नटायला मला बेसिकली साड्या खूप आवडतात. म्हणजे मला जर कोणी सांगितलं ना मी रोज सुद्धा साडी नेसेन, इतक्या मला साड्या आवडतात. तर मला तेच असं की वाव मला आता नवीन साड्या मिळणार, माझा काय लुक असणार वगैरे, हे हाच एक पहिला थॉट असतो. दागिने कसे असणार काय.
आणि ती साडीमध्ये सुद्धा खूप छान दिसते, अप्रतिम दिसते.
Thank you thank you.
बरं, antarpat मालिकेचं नाव आहे, त्यावर तर आपण नंतर येऊच, पण मला सगळ्यात आधी तुमच्या भूमिकेविषयी जाणून घ्यायचं आहे की जे आम्ही प्रोमोमध्ये बघतोय, जे काही उलथापालथ झाली आहे, म्हणजे का असं इतकं सगळं छान इथे आता केळवणाचा घाट घातलाय, इतकं सगळं डेकोरेशन केलंय, लग्न घडतंय आणि का डिव्होर्स का मागायचंय?
क्षितिज हा अत्यंत हुशार मुलगा आहे जो CAची एक्झाम क्रॅक करणार आणि संपूर्ण त्याची जी काही स्वप्न आहेत ती सगळी व्यवस्थित तो साकार करणार. जान्हवीवर त्याचं जीवापाड प्रेम असतं. जान्हवीला त्याने कमिट केलेलं असतं की मी CAची एक्झाम क्रॅक करणार, तुझ्या घरी जाणार आणि मग आपण सगळं छान संसार करू. पण अचानक काहीतरी होतं आणि जान्हवी त्याच्या आयुष्यातून गायब होते. ती कुठे असते, काय करते, कशी आहे ते त्याला काहीच माहीत नसतं. त्याच्या प्रेमाला एक पूर्णविराम मिळालेला नसतो, त्यामुळे तो कुठेतरी ना अडकलेला असतो जान्हवीमध्ये. तर ते असं आयुष्य जगत असताना एक डिप्रेशन किंवा एक वेगळ्या झोनमध्ये तो स्वतःच्याच झोनमध्ये असतो. म्हणजे जगायचं म्हणून खातो, झोपायचं म्हणून घरी जातो, या झोनमध्ये तो असतो. आणि त्या डिप्रेशनमध्ये त्याचा सामना होतो गौतमीशी आणि तिला दुखापत होते माझ्याकडून. आणि तरीसुद्धा तिच्या घरची माणसं खूप छान आहेत, गौतमी खूप छान आहे, ते काहीच ऑब्जेक्शन घेत नाहीत माझ्यावर की ठीक आहे चुकून झालं वगैरे वगैरे. मग माझ्या घरच्यांचं असं म्हणणं असतं की तू तिच्याशी लग्न करावं. मग मी म्हणतो की नाही, कारण मी कुठेतरी अडकलेलो आहे आणि तिचं आयुष्य मी का खराब करू. कारण एक माणूस म्हणून जगताना त्याला स्वतःची तळमळ कळते, म्हणून त्याला माहिती आहे की तिच्या आयुष्याचे मला वाटोळं नाही करायचं आहे. म्हणून मग त्याचा हा सगळा प्रयत्न सुरू होतो. तो बऱ्याचदा प्रयत्न करतो, तिला बोलवून, तिला भेटून, तिला सांगतोय की मी हे लग्न नाही करू शकत, मी कुठेतरी अडकलेलो आहे, माझ्या आयुष्यात दुसरी मुलगी आहे, मी बायको म्हणून दुसऱ्या कुठल्या मुलीचा विचार नाही करू शकत. आणि मग सगळे प्रयत्न त्याचे व्यर्थ होतात. मग फायनली तो लग्नाच्या मंडपात तिला तो विचारतोय, प्रोमोमध्ये जे तुम्ही पाहिलं की मला डिवोर्स हवा आहे, पण तरीसुद्धा तिथे ती डिवोर्स देते नाही देते, तो सक्सेसफुल प्लॅन त्याचा होतोय नाही होतोय, हे सगळं पाहण्यासाठी तुम्हाला पाहावंच लागेल antarpat.
गौतमीबद्दल काय सांगशील? म्हणजे तू पण अशी गौतमीसारखीच अशी एकदम छान अशी चुलबुली आणि अशी एकदम एक्सायटेड प्रत्येक गोष्टीसाठी अशी.
हो, गौतमी ही खूप साधी, सोज्वळ, प्रेमळ मुलगी आहे, माणसं जोडणारी मुलगी आहे. तिला नाती सांभाळायला खूप आवडतं. ती कधी कोणाशी वाद घालत नाही. एखादी गोष्ट तिला नाही पटली तर ती प्रेमाने समोरच्याला समजावेल, पण ती वाद घालत नाही. अशी ही गौतमी आहे. आणि आता तिचं लग्न होणार आहे. लहानपणापासूनच ती स्वतःच्या लग्नाबद्दल खूप एक्सायटेड होती. तिने खूप स्वप्न, मला वाटतं प्रत्येक मुलगीच स्वप्न पाहते की आपला राजकुमार असा असावा, कसा नसावा, किंवा हे प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं. तेच गौतमीचं सुद्धा आहे. आणि जेव्हा तिला कळतं की तिचं क्षितिजसोबत लग्न होणार आहे तेव्हा ती खूप एक्सायटेड आहे. आणि पुढे जाऊन काही ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत तिच्या आयुष्यात, पण त्या सगळ्याला ती खूप छान पद्धतीने सामोरी जाणार आहे आणि तिचा संसार कसा फुलवेल हे तुम्हाला आमच्या मालिकेत बघायला मिळेल.
हिची एक्साइटमेंट बघून मला कळतं की किती छान ती एन्जॉय करते हे सगळं. आणि जितकी गौतमी मला तुझ्या बोलण्यातून पॉझिटिव्ह वाटली ना, तितकी मला तू पण वाटतेस कायम.
Thank you.
आणि <laughs> मला तर सांग की मी जेव्हा मागच्या वेळेस इथे आले होते सेटवर कन्यादानच्या वेळेस, तेव्हा मला ना अमितनी तुमच्या लग्नातला किस्सा सांगितलेला जुतेचा, म्हणजे त्यांनी 3 जोड आणलेले. आता मला तुझ्याकडून किस्सा ऐकायचा आहे. मालिका antarpat आहे, तुला तुझ्या लग्नातला काय एक अंतरपाटाचा किस्सा आठवतो किंवा लग्नातला ओव्हरऑल?
ओव्हरऑल लग्नातला जो अमितनी सांगितला होता तोच, बाकी सगळं खूप. हां, आणखी एक सांगते, प्रत्येक मुलीला लग्नात तयार व्हायला वेळ लागतोच, कितीही काही असलं तरी. आमचं एकाच दिवशी सकाळी हळद, साखरपुडा आणि संध्याकाळी लग्न होतं. माझ्याकडे दुपार 2-3 तास होते अगदी की लग्नात तयार होण्यासाठी, पण तरी ते शेवटच्या क्षणापर्यंत त्या मुलीची धडपड चालूच असते. तसंच माझंही होतं. मी एका पॉईंटला खूप चिडले. माझा भाऊ सतत येऊन मला सांगत होता की अरे तो आलाय बाहेर, चल वरात आलीये. मी ओरडले त्याच्यावर, म्हणलं नाही, त्यांना थांबायला सांग. तो गेला बाहेर, त्यांनी अमितला सांगितलं की अरे तिला अजून एक 10-15 मिनिटं लागतील. अमित घोड्यावरून उतरला, अमितनी त्याच्या सगळ्या मित्रांना परत बोलवलं आणि तो म्हणला नाही आपण नाचूया, एक 10-15 मिनिटं नाचूया, असं त्यांनी स्वतः नवरदेवांनी सगळ्यांना नाचवलं तिथे. मग मी तयार होऊन बाहेर आले आणि मी त्या चिडचिडमध्येच होते. मी असे आले, तो म्हणला रश हाच आपलं लग्न आहे आज. मला असं झालं की तो म्हणतो ठीक आहे ना, झाली 10-15 मिनिटं, वेळ लागला ठीक आहे, पण आता तू रेडी झाली आहेस ना, आता इथून पुढचं सगळं एन्जॉय कर. सो तेव्हापासूनच माझं असं होतं की बॉस माझी चॉईस करेक्ट आहे. त्यांनी मला सावरून घेतलं, माझी चिडचिड शांत केली. सो तो मला किस्सा आठवतोय.
क्या बात आहे. आणि जेव्हा आपण शाबास सुनबाईच्या वेळेस भेटलो होतो तेव्हा मला वाटतं अबीर खूप लहान होता त्यावेळेला. आता त्याला जरा कळू लागलं असेल. आता त्याने तुला जेव्हा स्क्रीनवरती बघतो तो तेव्हा त्याची रिॲक्शन काय असते?
त्याला मजा येत असते बघायला वगैरे. आणि आता जेव्हा अमितचं त्या सिरियलमध्ये लग्न झालं, इव्हन आता माझं जे लग्नाचे प्रोमो वगैरे तो बघतो, तो म्हणतो आई मला तुमचं लग्न बघायचं होतं गं. सो त्याची ही एक खंत आहे. तो नेहमी मला म्हणतो की आई मला तुम्ही तुमच्या लग्नात का नव्हतो. म्हणलं यार लहान मुलं किती कसं असतं ना त्यांचं इनोसन्स, आणि ते
कारण आम्ही 25व्या वाढदिवस अॅनिव्हर्सरीला आम्ही परत लग्न करू.
हा तेच तेव्हा त्याला सगळं ते आमचं लग्न एन्जॉय करायला मिळेल.
आणि सेटवरती आता शूट चालू झालं, त्याच्यामुळे काय काय मजा मस्ती तर सुरू असेलच. तुमचं बॉन्डिंग मला आत्ता दिसतंय, तितकंच ऑफस्क्रीन पण तुम्ही मजा करत असाल. काय साधारण किस्से, कोणाला प्रँक बनवून बकरा बनवायचे प्लॅन्स असतात किंवा काय?
प्रँक करण्याच्या बाबतीत मॅडम खूप टॉपलाच आहेत ॲक्च्युली.
नाही, मी ऍक्च्युली
<laughs> बघितलं, हा सुद्धा प्रँक आहे, हा सुद्धा एक प्रँक आहे नाही म्हणण्याचा.
नाही, मी खूप प्रयत्न करत असते, पण
आणि ती तिथे जान्हवी बसलेली आहे प्रतीक्षा, तिला सुद्धा फार सवय प्रँक करण्याची. म्हणजे रत्नागिरीला जेव्हा आउटडोअर शूट करत होतो तर आमचा निघण्याचा टाइम होता मुंबईला येण्याचा सकाळी 9चा, आणि मी छान झोपलो रात्री उशिरा, पॅकअप वगैरे झालं. सकाळी ही मुलगी 6 वाजता आली, डोर नॉक केलं, म्हणे अरे चल आपल्याला निघायचं. मी बोललो 9ला ना, आता 6 वाजलेत. नाही नाही गाडी रेडी आहे चल. मग त्या अर्ध्या झोपेत मी गेलो, फेसवॉश वगैरे घेतला. फेसवॉश केल्याच्या नंतर ती मला सांगते की अरे मी प्रँक करत होते, जा झोप. सो
माझा प्रँक करताना माझा काय प्रॉब्लेम होतोय सांगतो. मी खूप अशा ह्याने जाते की नाही यार मला आता शाळा घ्यायची आहे समोरच्याची, पण ना मला हसू येतं आणि ते समोरच्याला कळतं.
मला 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 हिला सांगावं लागतं की बस झाली शाळा. बोलते नाही शाळा नाहीये, हसू आवरून सांग. मग ती फुटते, पटकन फुटते, मग कळतं की नाही हा प्रँक आहे, हा ठरवून केलेला प्रँक आहे.
बरं, आणि आज केळवण आहे आणि मी मगाशी जरा तुमची प्रॅक्टिस बघत होते उखाण्याची, सो आता जरा होऊन जाऊ दे ते एक उखाणा.
हा खूप छान उखाणा घेतो आणि हा मी जो घेणार आहे त्यासाठी पण मला याने खूप हेल्प केली आहे.
हो, जो माझा ठरलेला आहे.
तू तुझ्या खऱ्या लग्नातला घेतलास तरी पण चालेल, नाव बदलून.
हो, मला ऍक्च्युली नाही आठवते ग आता.
नाही आठवत ते?
मी मगाशीच घेतला होता, तोच घेतो की नशिबाने घातलाय लग्नाचा घाट, थोडं तिथे पाहू. रश्मी आणि नाही, सॉरी सॉरी, मी ॲक्च्युली कॅरेक्टर सेम आहे ना, मग नाव तेच घेतो मी. नशिबाने घातलाय लग्नाचा घाट, चला थोडं तिथे पाहू. जान्हवी आणि गौतमीमध्ये अडकलोय मी, तर नाव कुणाचं घेऊ?
वा वा वा. नशिबाने घातलाय लग्नाचा घाट, क्षितिज सोबत सुरू होईल इथून पुढे गौतमीची प्रत्येक पहाट.
वा, क्या बात है, क्या बात.
वर्थ आहे प्रॅक्टिस. <laughs> उन्हात बसून त्यांनी इतकी प्रॅक्टिस केली माहितीये मगाचपासून. मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि ही तर मला वाटतं फक्त सुरुवात आहे. त्याच्यामुळे मालिका एकदा सुरू झाली की तुमच्याकडे सांगायला खूप किस्से असतील आणि मला विचारायला अजून किस्से असतील तुमच्याकडे.
हो,
So thank you so much, वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
thank you so much. आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल खरंच खूप thank you.
Thank you. Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.